छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील 3 महिन्यात चोरीस गेलेले मोबाईल फोन रिकव्हर करण्यात मोठं यश आलंय. 15 महागड्या मोबाईलसह एकूण 2,88,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत हे मोबाईल आज मूळ मालकांना परत करण्यात यश आलंय.
पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या आदेशाने विशेष पथकाचे पोलीस अंमलदार मारुती गोरे आणि मोफतलाल राठोड यांना मागील 3 महिन्यांपूर्वी पोलीस स्टेशन जवाहरनगर हद्दीतून वेगवेगळ्या ठिकाणावरून छत्रपती संभाजीनगर नागरिकांचे मोबाईल हरवल्याबाबत पोलीस ठाण्याला तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने ही माहिती सायबर सेल येथे पाठवून त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर वेगवेगळ्या कंपनीचे 15 महागडे मोबाईलसह एकूण 2,88,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
आज रोजी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा डिव्हिजन यांच्या हस्ते मागील 3 महिन्यामध्ये नागरिकांचे जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोबाईल मिसिंग झाले होते. काही मोबाईल चोरी झाले होते. त्यापैकी आज रोजी आमच्या DB पथकाचे गोरे पोलीस शिपाई गोरे व पोलीस शिपाई राठोड यांनी ते टेक्निकल सपोर्ट घेऊन 15 मोबाईल रिकवर केले. त्या रिकव्हरीमध्ये काही मोबाईल विवो कंपनीचे आहे, काही रेडमीचे आहे, काही ओप्पो कंपनीचे आहे आणि 2 मोबाईल असे आहे की ते ॲपल कंपनीचे आहे. अशा प्रकारे टोटल 15 मोबाईल रिकवर केलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय झोनवन सर तसेच उस्मानपुरा डिव्हिजन माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझी DB पथक माझ्या जवाहरनगर पोलीस स्टेशनने केलेली आहे. जे आज 15 मोबाईल रिकवर केलेले आहे ते आम्ही सर्व नागरिकांना परत केलेले आहे. नागरिकांनी त्याबद्दल जवाहरनगर पोलीस स्टेशनचे तसेच छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयाचे आभार मानलेले आहे.